आजपासून पंधरा एप्रिलपर्यंत जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी मनाई आदेश जारी केले आहेत. सदर आदेश आज सोमवार दिनांक एक एप्रिल रोजी दुपारी चार वाजता दिले आहेत. ज्या अर्थी मराठा, ओबीसी आणि धनगर व इतर समाजाचे विविध उपोषणे, आंदोलने, सभा असून जिल्ह्यात राजकीय हालचाली व घडामोडीमुळे मोर्चे, निदर्शने, आंदोलने, धरणे, रास्ता रोको यासारखे आंदोलने सुरू आहेत. किरकोळ कारणावरून तणाव निर्माण होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी तसेच दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजी महाराज पुण्यतिथी, दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुढीपाडवा व दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रमजान ईद, दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती संपन्न होत आहे. त्यामुळे जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम सदोतीस एक तीन प्रमाणे जमावबंदी आदेश लागू करणे अत्यंत आवश्यक आहे. तरी दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजीच्या आजपासून तसेच दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसच्या रात्री बारा वाजेपर्यंत बीड जिल्ह्यात कलम सदोतीस एक तीन अन्वये मुंबई पोलीस कायद्याचे मनाई आदेश लागू करण्यात आले आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी आदेश देऊन दिली आहे. तसेच विशेषरित्या परवानगी दिलेल्या मिरवणुकीस हे नियम लागू राहणार नाहीत. अशी कोणतीही मनाई राज्य शासनाच्या मंजुरीशिवाय पंधरा दिवसापेक्षा जास्त मुदतीपर्यंत अंमलात राहणार नाही. तसेच या आदेशाचे पालन करून कोणताही मोर्चा, सभा, मिरवणूक तत्सम कोणताही कृती करण्यास व त्या क्षेत्रातील सक्षम पोलीस अधिकाऱ्यांची पूर्व मान्यता घेणे आवश्यक असेल, असे देखील जिल्हाधिकारी यांनी या आदेशाद्वारे म्हटले आहे.